Uranus वक्री झाला आहे. हा प्रवास 6 सप्टेंबर 2025 पासून 3 फेब्रुवारी 2026 पर्यंत चालेल, म्हणजे तब्बल 151 दिवस याचा परिणाम जाणवणार. या काळात जुन्या गोष्टींचं पुनर्मूल्यांकन, अचानक बदल आणि नवी विचारसरणी यांचा प्रभाव दिसून येईल. विशेषतः मिथुन आणि वृषभ राशींवर अधिक परिणाम. आज SunafaYog बनला आहे. SunafaYog म्हणजे काय? चंद्राच्या दुसऱ्या भावात कोणताही ग्रह असला की हा योग निर्माण होतो. हा योग आर्थिक प्रगती, करिअरमधील लाभ आणि मानसन्मान मिळवून देतो. आज बनलेल्या या योगामुळे विशेषतः मिथुन, सिंह, धनु आणि कुंभ राशींना दुहेरी फायदा होण्याची शक्यता आहे. मेष, कामात प्रगती होईल, पण आर्थिक निर्णय घाईत घेऊ नका. वृषभ, मेहनतीचे चांगले फळ मिळेल, आर्थिक स्थिरता वाढेल. मिथुन, करिअरमध्ये मानसन्मान वाढेल, ताणतणाव कमी होतील. कर्क, व्यवसायात गती येईल, वरिष्ठांची प्रशंसा मिळेल. सिंह, सुनखा योगामुळे आर्थिक व व्यावसायिक यश जवळ आहे. कन्या, खर्चावर नियंत्रण ठेवा, नियोजनातून फायदा होईल. तूळ, बदल अपेक्षित आहेत, संयम राखणे महत्त्वाचे आहे. वृश्चिक, अडकलेले काम पुन्हा सुरू होतील, आर्थिक स्थिती सुधारेल. धनु, व्यवसायात लाभ मिळेल, आत्मविश्वास वाढेल. मकर, शिस्तबद्धतेमुळे फायदा, वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. कुंभ, करिअरमध्ये नवी संधी मिळतील, योग्य निर्णय घ्या. मीन, नवीन उत्पन्न स्रोत उपलब्ध होतील, प्रगतीची दिशा स्पष्ट होईल. मित्रांनो, आजचा दिवस ग्रहयोगांनी परिपूर्ण आहे. युरेनसच्या वक्री प्रवासामुळे आपल्याला नव्या दृष्टिकोनातून विचार करायला शिकवणारा काळ सुरू झाला आहे. तर दुसरीकडे SunafaYog आपल्याला संपन्नता, यश आणि आत्मविश्वास मिळवून देणार आहे. म्हणूनच शिस्त, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून पुढे चला. प्रत्येक बदल नवी संधी घेऊन येतो आणि कदाचित आजच ती संधी तुमच्यासाठी असेल. पुन्हा उद्या सकाळी भेटूया ताज्या राशी भविष्यांसह.